विरुद्ध samir shaikh. हे पहा प्रेक्षक मंडळी, या मैदानाचं खास आकर्षण असणारी ही कुस्ती आहे. फक्त पापण्या कोणी मिटू नका. samir shaikh थोड्या कलवा गुज्जर सिनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेतला ब्याण्णव किलो वजन गटामध्ये गोल्ड मेडल मिळवलेला पैलवान आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. सगळा अस्सल माल इथं आलेला आहे, म्हणून आज एवढा मोठा माहोल इथं जमलेला आहे. तुफानी कुस्ती चालू आहे. खान देशामध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं संयोजन आणि एवढं मोठं नियोजन माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब आणि हिंद केसरी पैलवान रोहित पटेल, ट्रिपल भारत केसरी विश्व विजेता पैलवान विजय चौधरी. अरे बापरे, अबा बा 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 बच गयो. अशी कुस्ती रंगलेलं मैदान, मैदानी जंगल याच साठी केला होता तास. याच साठी एक महिन्यापासून आटोकाट परिश्रम, तेव्हा हे शक्य झालेलं आहे. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंढाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. पहिला वार म्हणजे पैलवान, पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राव, लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. या कुस्तीमध्ये जो जो पैलवान विजय होईल त्या पैलवानसाठी मानाची चांदीची गदा टाळ्या पाहिलं होत्या. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा. कोण गदा हासिल करणार, कुणाच्या खांद्यावरती ही गदा विराजमान होणार हे ठरणार आहे. तगडी कुस्ती लागलेली आहे आणि काही घडू शकतंय. अबा बा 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 कलवा गुज्जर म्हणते ती, कलवा गुज्जर, कलवा गुज्जर. काय कुस्ती आहे. चालू कुस्तीनंतर प्रवीण बोला आणि विलास डोईफोडे ही कुस्ती लागणार आहे. महेंद्र गायकवाड आणि मंजीत खत्री पैलवान तयार राहायचंय. सागर चौगुले भाऊ पंजाब आलेले आहेत. प्रणीत भोसले, नदीम जम्बो आलेले आहेत. खरोखर प्रेक्षकांना फार मोठी पर्वणी आहे. आज भाऊंना एक माझी विनंती आहे, आज भाऊ आज कोल्हापूरला मैदान आहे, खासबागला, पण केवळ विजय चौधरी आणि रोहित पटेल पैलवान यांच्या प्रेमापोटी सगळे पैलवान इथं हजर झाले. ही कुस्तीची किमया आहे. राजर्षी शाहू राजाने बांधलेलं कोल्हापूरचं खासबाग मैदान, खासबागला आज मैदान आहे, पण विजय चौधरी पैलवान आणि रोहित पटेल यांच्या विनंतीला मान देऊन आज इथं सर्व पैलवानांनी कुस्त्या दिलेली आहेत. प्रेक्षकांची एक इच्छा आहे, जरा हलगीवाले दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. विजय चौधरी पैलवान आपण जरा आखाड्यात या. विजय भाऊ चौधरी पैलवान आपण आखाड्यात या. प्रेक्षकांची एक इच्छा आहे. एक तगडी कुस्ती आणि घुटना डाव, घुटना डावाची पकड घेतलेली आहे. भाऊ दोन मिनिटं, दोन मिनिटं. घुटना डावाची पकड घेतलेली आहे. तुफानी कुस्ती चालू आहे. त्रिपार महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी आखाड्यात आलेले आहेत, ज्यांच्यामुळं हे शक्य झालेलं आहे. खरोखर या जळगाव जिल्ह्याचा एक अस्सल हिरा मानाचा तुरा म्हणून विजूभाऊ चौधरी यांच्याकडे पाहिलं जातं. हलगीवाले जरा थांबा थांबा. हो हो भाऊ, विजूभाऊ, एक जनतेचा असा संदेश आलेला आहे, विजूभाऊंनी आता राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय व्हावं. मी बोलतोय ते मान्य असेल तर जरा टाळ्या करा सर्वांनी. प्रेक्षकांना सुद्धा आलेले गिरीश भाऊ साहेब, आपण जरा उठून उभं राहून सर्वांना हात वरती करून आश्वासन द्यावं. विजूभाऊ माध्यमातून या जळगाव जिल्ह्याची जनसेवा घडावी एवढीच आशा आणि अपेक्षा आहे. करा की टाळ्या जरा सर्वांनी, करा जरा टाळ्या सर्वांनी. कारण ज्याच्याकडे वक्तृत्व आहे त्याला नेतृत्व करता येतं आणि जो नेतृत्व करतो तो समाजाचं कर्तृत्व पूर्ण करत असतो. हा एक इतिहास आहे. पैलवान कुठल्याही क्षेत्रात आता कमी नाही.
मास्टर जरा थांबा, आयजी होऊन जाऊ द्या मग आणू.
प्रेक्षकांची जी इच्छा आहे, जनतेची जी इच्छा आहे ते मी बोलून दाखवलेलं आहे. हो अबा बा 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 बा. पंचाचा निर्णय अखेरचा, पंचाचा निर्णय आणि समीर samir shaikh पंचाच्या निर्णयानुसार विजय झालेला आहे. आता पुढची कुस्ती सुरेश जाधव सर तुम्ही घ्या, बाकी सगळे माईक बंद. बोला.
धन्यवाद, धन्यवाद किरचे सर. समोर कुस्ती येते विलास डोईफोडे आणि भोला.